नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर गेली 2 वर्ष प्रेक्षकांच्या मनात घर केलेली शिवा ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. मालिकेमधील मुख्य हिरोईन म्हटलं की ती छान नटलेली, गोरीपान, लांब केसांची साधी भोळी किंवा साडीमधली सोज्वळ नायिका डोळ्यांसमोर येते. पण मालिकेच्या हिरोईनीच्या या प्रतिमेला शिवाने छेद दिला होता. एकदम रावडी, आरेला कारे करणारी, सासरीसुद्धा मुलांसारखी रपठप वावरणारी शिवा प्रेक्षकांना भरपूर आवडलेली. मात्र आता ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तसेच मिळालेल्या माहितीनुसार कमी TRPमुळे झी मराठी वाहिनीनेच ही मालिका बंद करण्याचा धक्कादायक निर्णय घेतलेला आहे. यामुळे अनेक प्रेक्षकांनी नाराजीही व्यक्त केली आहे. अनेकांनी मालिका बंद न करण्याची विनंतीही केली आहे. मात्र येत्या 8 ऑगस्टला ही मालिका 491 एपिसोड पूर्ण करून प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. लवकरच मालिकेतल्या शत्रूंचा म्हणजेच कीर्ती आणि तिच्या नवऱ्याचा खरा चेहरा समोर येणार आहे आणि मालिकेचा गोड शेवट करून ही मालिका बंद केली जाणार आहे. तर शिवा मालिकेला तुम्ही मिस कराल का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.